Kalpana's cooking cornerमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे आषाढी एकादशीनिमित्त साबुदाण्याचे मस्त असे लाडू. हे साबुदाण्याचे लाडू खायला खूप छान लागतात, लवकर होतात आणि कमी सामानात तयार होतात. साबुदाण्याचे लाडू करायला खूप सोपे आहेत. चला तर मग करायला सुरुवात करूयात. मी इथे 1 कप साबुदाणा घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, कढई तापली आहे. आता आपण हा साबुदाणा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा सतत हलवत राहायचा आहे, कारण खाली चिकटतो आणि काळा होतो, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. नुसती साबुदाण्याची खिचडी कशाला करायची असे अनेक नवीन नवीन प्रयोग करून पाहणार आहोत. साबुदाणा मंद आचेवर भाजायचा आहे, कारण साबुदाणा चांगला फुलतो. साबुदाणा भाजल्यावर चांगला फुलला तरच त्याचं पीठसुद्धा चांगलं होते. मी इथे साबुदाणा कपाने मोजून घेतला आहे. तुम्ही वाटीनी, डब्यानी, कशानेही मोजून घेऊ शकता, फक्त आपल्याला प्रमाण बरोबर आलं पाहिजे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत, साबुदाणा चांगला फुलला आहे. आता आपण गॅस बंद करून हा साबुदाणा आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला खोबऱ्याचे काप हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, चांगलं हलवायचं आहे, करपू द्यायचे नाहीत, जास्त वेळ भाजायचे नाहीत, कारण ते करपतात आणि लाडू खराब लागतात. खोबऱ्याचे काप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता खोबऱ्याचे काप काढल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळल्यावर, कडक झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप डिंक घालायचा आहे. तुम्ही बघू शकता तुपामध्ये डिंक टाकल्यावर कसा फुलून आला आहे. डिंक सतत हलवत राहायचा आहे, कारण तो कोणीकडे कच्चा राहतो, कोणीकडे तळला जातो, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. डिंक चांगला तळला आहे, फुलून मोठा मोठा झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हा डिंक उलथन्यावर घेऊन बघू की तळला आहे का नाही ते. डिंक खूप छान तळला आहे, हाताने फोडल्यावर लगेच विरघळून चालला. मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपण भाजलेला साबुदाणा घालायचा आहे. 4 ते 5 विलायची घालायची आहेत आणि बारीक पीठ काढून घ्यायचं आहे. चांगलं जास्त वेळ फिरवायचं आहे, कारण पीठ चांगले बारीक बारीक होते. साबुदाणा मिक्सरमधून बारीक वाटून घेतला आहे. आता ते बघूत आपण पीठ बारीक झाले का ते. पीठ छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण ते एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ काढल्यानंतर लगेच आपल्याला ते खोबरं पण काढायचं आहे. हे साबुदाण्याचे पीठ आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. जे वर राहिलं आहे ते आपण कडेला काढून ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि तळून घेतलेला डिंक जाडसर वाटून घ्यायचा आहे. डिंक अर्धाच घालायचा आहे आणि अर्धा हाताने चुरून घालायचा आहे. हे खोबऱ्याचं वाटण थोडंसं जाडसर रवाळच काढायचं आहे आपल्याला.
खोबरं आणि डिंक वाटून झालेलं आहे, ते आपण आता साबुदाण्याच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते घातल्यानंतर लगेच आपल्याला कपानी मोजून पाऊण कप पिठी साखर घालायची आहे. हे सर्व साहित्य चमच्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स होईल. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा कप तूप घालणार आहोत. त्याच्यातलं थोडंसं कढईला ठेवायचं आहे. टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला वितळवूनच घ्यायचं आहे, कारण आपलं प्रमाण समजेल. आता राहिलेलं तूप आहे ते टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आणि डिंक मिक्सरमधून काढताना आपण थोडा डिंक कढईला काढून ठेवला होता, तो डिंक हाताने चुरून त्याच्यामध्ये घालायचा आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याचे आता आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. मध्यम आकाराचे छोटे छोटे मस्त असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. हे लाडू खायला खूप छान लागतात, नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. याप्रमाणे सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. हे साबुदाण्याचे लाडू करायला खूप सोपे आहेत आणि कमी सामान लागते आणि वेळसुद्धा कमी लागतो. तुम्हीसुद्धा आषाढी एकादशीला हे लाडू नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.